नागरिकांचा प्रश्न कुठलाही असो, तो प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर असणारे आणि सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे तसेच ज्येष्ठ, युवा, महिला भगिनीसह सर्वांच्या मनात आपले खास स्थान निर्माण करणारे युवा नेतृत्व अमोल दिनकर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजीनगर येथे भव्य उत्सव साजरा करण्यात आला. अमोल पाटील यांचा मित्र परिवाराने अनोख्या पद्धतीने हा दिवस स्मरणीय बनवत जेसीबीतून गुलाब पुष्पांची उधळण करत उत्सवाचे वातावरण निर्माण करण्यात आलं. यावेळी अमोल पाटील यांच्या हस्ते जेसीबीतून आकाशात रंगीबिरंगी फुगे सोडण्यात आले. त्याचबरोबर फटाक्याची भव्य आतिषबाजी करत वाढदिवसाचा आनंद द्विगुणित करण्यात आला. अमोल भाऊ आगे बढो अशा प्रचंड घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते विष्णू पाटील यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. अमोल पाटील यांचे सामाजिक कार्य आणि त्यांच्या नेतृत्वगुणामुळे त्यांनी नागरिकांमध्ये आपले विशेष स्थान निर्माण केले असून भावी नगरसेवक म्हणून त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहे. या विशेष प्रसंगी विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांच्या तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपलं प्रेम आणि आदर व्यक्त केला. शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आणि तरुण वर्गाने अमोल पाटील यांच्यावर मनापासून शुभेच्छांचा वर्षाव केला. लोकसेवेसाठी सदैव तत्पर राहण्याची प्रेरणा नागरिकांमुळे मिळते. हा संपूर्ण सन्मान माझा नसून तो नागरिकांचा आहे, अशा विनम्र शब्दात अमोल पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेत तसेच असंख्य मित्रपरिवाराच्या शुभेच्छा स्वीकारल्या. अशा भव्य स्वरूपात साजरा झालेल्या या वाढदिवसाने पुन्हा एकदा युवा नेतृत्व अमोल पाटील यांच्या लोकप्रियतेचा ठसा नागरिकांच्या मनामध्ये उमटवला गेला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.